नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक पंचवीस मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. इंचनाळमध्ये उभ्या पिकात फिरले गावचे सगळे ट्रॅक्टर आणि ऊस झाला भुईसपाट. देवस्थान जमिनीच्या वादातील मनाई आदेशाची मागणी फेटाळली आणि गावकरी उठले पेटून. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात इंचनाळ दुमदुमले. महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक धोरणामध्ये चंदगडच्या सोंग लोककलेचा समावेश. शिमगोत्सवातील नमन, खेळे, रोबोट, सोंगे यासारख्या परंपरागत कलांना मिळणार नवी उभारी. डॉक्टर दौलतराव कांबळे यांच्या प्रयत्नातून ऐतिहासिक परंपरेला धोरणामधून मान्यता. हद्दवाढी विरोधी बंद शंभर टक्के यशस्वी. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार ठप्प. सरकारच्या एकतर्फी निर्णयाला ग्रामस्थांचा जोरदार विरोध. बंद शांततेत पार, तीव्र आंदोलनाचा इशारा. नऊ ते अविवाहित सव्वीस वर्षापर्यंतच्या मुलींना लसीकरणाची आवश्यकता. बीडी विद्यालयात माता पालक मेळाव्यात सामुदायिक संकल्प. आरोग्य सेविका, शिक्षक आणि पालक एकत्र येऊन घेतला आरोग्याचा ध्यास. कला शिक्षकांनी स्वतःचा वेगळा ठसा निर्माण करावा, दादासाहेब लाड. कोल्हापूरमध्ये संपन्न झाली कलाविषयक कार्यशाळा. नवीन शैक्षणिक धोरणात कला आणि क्रीडेला महत्त्वाचं स्थान. रभा माडखोलकर महाविद्यालयात पार पडला रोजगार मेळावा. Ananya manpower private limited Goa कंपनीमार्फत विविध पदांसाठी मुलाखती. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील तरुणांचा मोठा सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.